म्हणजे दडपशाही का केली? सरकार नाही का? कानून कायदे नव्हते का तुम्हाला? 7:30 वाजता आले तुम्ही, 3 वाजता आले. 3 वाजता येऊन तुम्ही आमच्या पूर्ण गल्लीत पसाऱ्या होते. आमच्या मुली, लेकरं, माझे नातू
अजून घर तोडून मी अक्षरशः भीक मागून खाते. घरात माझ्या आईला, भावाला आम्ही टेरेसवरती ठेवलेलं आहे. पुरा पसारा टेरेसवर पडलेला आहे. येऊन बघा सर, माझ्याकडे पैसे कमवायची सुद्धा ताकद नाहीये सर. मी माझ्या परिवाराचं पालन पोषण कसं करणार आहे?
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
काय म्हणणार?
vinod patil.
ज्यावेळेस कुठल्याही नोटीस न देता, प्रक्रिया पार न पाडता तुम्ही आमचे घरं पाडले, कुठलीही प्रक्रिया न पार पाडता तुम्ही आमच्या घरावर मार्किंग केली, तर आमच्या समोर हा प्रश्न आंदोलनाशिवाय राहिलेला नाही. सुप्रीम कोर्टाचे अनेक निर्णय आहे. माननीय महानगरपालिकेने उच्च न्यायालयामध्ये सांगितलं की आम्ही सुप्रीम कोर्टाचे निर्णय पाळू, परंतु अद्याप एकही निर्णय न पाळता तुम्ही कुठलाही पंचनामा न करता, नोटीस न देता आमचे घरं पाडले. आता माझ्या बाजूला माझ्या माता भगिनी यांना घर नाही दिलं. ऐन पावसाळ्यामध्ये तुम्ही आमचे घर पाडले. तुम्ही महानगरपालिका आयुक्ताला एक प्रश्न विचारतो, असा कोणता कायदा आहे की ज्याच्यामध्ये घराला नोटीस न देता रस्ता रुंदीकरणासाठी तुम्ही घरं पाडू शकता, याची माहिती आम्हाला द्यावी. राज्याचे मुख्यमंत्री तुम्हाला लेखी निर्देश देतात. राज्याचे मुख्यमंत्री प्रत्यक्ष संभाजीनगरमध्ये सांगतात की तुम्हाला मोबदला दिला जाईल. असा कोणता कायदा आहे की त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांचं ऐकायचं नाही? शेवटचा प्रश्न जर त्यांना विचारायचा ठरला तर मला त्यांना हाच विचारायचा आहे की शहराच्या रस्त्याची जर रुंदी वाढली असेल, ती रुंदी वाढत असताना तुम्हाला मोबदला देण्याचा कायदा माहीत नाही. बाजूच्या जालना जिल्ह्यामध्ये सरकारी जमिनीवर अधिग्रहण करण्यासाठी 2019च्या कॅबिनेट निर्णयाप्रमाणे मोबदला दिला जातो. हा कायदा तुम्हाला माहीत नाही का? जनतेची काय चूक आहे? कोणत्या बिल्डरच्या सांगण्यावर हा रस्ता रुंदीकरण होतंय, याचं उत्तर महानगरपालिका आयुक्तांनी द्यावं. आज त्यांनी एक अजब गजब प्रश्न मीडियामध्ये सांगितला की सोशल मीडियामधल्या आंदोलनाला मी महत्व देत नाही. पण मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की ज्यावेळेस विधिमंडळामध्ये सदनात चर्चा झाली की महानगरपालिका आयुक्तांनी 2 कोटी रुपये सोशल मीडियावर अतितातडीच्या बजेटमधून खर्च केले. अतितातडीचं बजेट एखादी दुर्घटना घडली त्यासाठी असतो. त्या बजेटमधून तुम्ही 2 कोटी रुपये खर्च करता, त्याच्यामध्ये तुम्ही स्विमिंग पूल घरातला बांधता, हे तुम्हाला महत्वाचं वाटतं आणि जनतेने सोशल मीडियामध्ये आवाज उचलला हे तुम्हाला महत्वाचं वाटत नाही. तुम्ही आम्हाला उत्तर द्या, लँड ॲक्विजिशन कायदा काय म्हणतो? तुम्ही आम्हाला उत्तर द्या, ज्याच्या घरासमोर रुंदीकरण होत असेल त्याला नोटीस देणं क्रमप्राप्त आहे का नाही? तुम्ही मला उत्तर द्या की हर्सुल परिसरामध्ये 2 वर्षापूर्वी लँड ॲक्विजिशन प्रोसेस झाली, 50% लोकांना मोबदला मिळाला, ती जागा तुम्ही पाडताय. न्यायालयाने तुम्हाला सांगितलं नॅशनल हायवेने पैसे दिले, तुम्ही ती जागा पाडताय. पडेगाव मिटमिटामध्ये तुम्ही दादागिरी करून एका कॉन्ट्रॅक्टरला रस्त्याचं भूमिपूजन करण्याची तारीख ठरली होती, त्याच्यामध्ये झाडं कापण्यासाठी अनेक मान्यता प्रलंबित आहे मंत्रालयामध्ये, तरी तुम्ही घाईघाईत भूमिपूजनासाठी तुम्ही रस्ता पाडला. तुम्ही रस्ता किती तारखेला पाडला, तुम्ही नोटीस किती तारखेला देताय, तुमचं का कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करण्यात येऊ नये? अजूनही वेळ गेलेला नाही. कायद्याला आम्ही मानणारे आहोत. आम्ही शांत पद्धतीने कायद्याच्या चौकटीत तुम्हाला म्हणतो, जे जे घरात तुम्ही पाडले त्याचे पंचनामा करा, जे जे घरात तुम्ही पाडले त्याचे मोबदल्यावर चर्चा करा, मोबदला आम्हाला हवा. जे जे घरं तुम्ही भविष्यात पाडणार आहात, मार्किंग करत आहात, तुम्ही नोटीस तुम्ही त्यांना द्या. मार्किंग करण्यापूर्वी तुम्ही शासनाने कायद्याने ठरवलेल्याप्रमाणे मुआवजा द्या, मोबदला द्या. आम्ही विकासाच्या आड येणार नाही. तुम्ही माहिती सर्वांना देताय की विकास विरोध हो रहा है. अगर घर जर तुटत असेल तो विकास मान्य आहे का? घर जर तुटत असेल तुम्ही मोबदला नसेल देणार तर तो विकास तुम्हाला मान्य आहे का? शहरामध्ये दुजाभाव पद्धतीने, दादागिरी पद्धतीने, दडपशाही कारवाई सुरू आहे. या दडपशाहीला आम्ही जुमानत नाही. कायद्याच्या चौकटीला मी याला उत्तर देऊ आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना कळकळीची विनंती करतो, कृपया या महापालिका आयुक्तांची बदली आपण करू नका. ज्यांनी माझ्या घरात आईला रोडवलं, ज्यांनी माझ्या आईला रडवलं, ज्यांच्या डोळ्यातल्या एक एक थेंबाचा बदला कायद्याने आम्ही जोपर्यंत घेणार नाही, आम्हाला मोबदला मिळणार नाही. कृपया मुख्यमंत्री महोदय यांची बदली करू नका, आम्हाला न्याय द्या. आम्ही न्याय घेतल्याशिवाय थांबणार नाही. तुम्ही निर्देश देताय, तुम्ही घोषणा करताय आणि महापालिका आयुक्त तुमच्या घोषणेकडे जुमानत नाही. हे कोणाचं ऐकता याच्यावर देखील सखोल चर्चा झाली पाहिजे. आणि आम्ही शहरामध्ये आज पहिला दिवस आहे, आम्ही संकलन मदत संकलन केंद्र उभा केलंय. या संकलनाद्वारे आम्ही रोज एक एक माहिती घेणार आहोत.
प्रश्न असा आहे की आजपासून तुम्ही एक वेगळी मोहीम हाती घेतली आहे, काय नेमकं असणार आहे, कशासाठी?
हे बघा, या मोहीममध्ये आम्ही दोन प्रकारचे अर्ज बनवले. पहिला अर्ज असा आहे की ज्याच्यामध्ये ज्यांची ज्यांची घरं तोडले ते महानगरपालिका आयुक्ताला, न्यायालयाला आणि कोर्टाला आम्ही माहिती देणार आहोत की आपण कोर्टाला अशी माहिती देणार आहोत की तुम्ही आमचे घर तोडले, तुम्ही पंचनामा केला नाही, तुम्ही पंचनामा केला नाही, तुम्ही पंचनामा न करता आमचे घर कसे पाडले.
तुम्ही घरं पाडत असताना आम्हाला नोटीस का दिली नाही? तुम्ही ज्या ठिकाणी आवश्यक रुंदी असेल, 30 मीटर असेल, 40 मीटर असेल, आमची भगिनी म्हणते 75 फूट असेल, तर या रुंदी तुम्ही कोणत्या आधारे घेतल्या याचा तुम्ही खुलासा करा. तुम्ही मोबदला आम्हाला का दिला नाही आणि मोबदला न देता कुठल्या कायद्यामुळे तुम्ही पाडलं, या प्रकारचा अर्ज आम्ही महानगरपालिका आयुक्ताला करतोय. आम्हाला 7 दिवसाच्या आत मोबदला द्या आणि 7 दिवसाच्या आत तुम्ही मोबदला दिला नाही, कारवाई करत असताना तुम्ही नोटीस द्यायला पाहिजे होती, 15 दिवसाची सुनावणी व्हायला पाहिजे होती, त्यानंतर मोबदला दिल्यानंतर 4 आठवड्याच्या आत कारवाई व्हायला पाहिजे होती, परंतु तसं झालं नाही. दुसरी आमची मागणी आहे की ज्यांच्या घरावर मार्किंग आहे त्या घरांवर मार्किंग करत असताना तुम्ही कुठल्या अधिकारात मार्किंग केली? तुम्ही मार्किंगच्या अगोदर नोटीस दिली का? तुम्ही नोटीस का दिली नाही? तुम्ही माझं घर पाडत असताना मला तुम्ही काय मोबदला देणार, ही देखील माहिती आम्ही त्याच्यामध्ये विचारली. सर्व नागरिकांनी हे अर्ज भरायचे. या अर्जामध्ये कोणाचं किती घराचं नुकसान होतंय, पत्रे किती होते, स्लॅब किती होता, गर्डरचं घर होतं का, घरात होळी होती का, ह्या देखील गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी बघायच्या आहे. आणि तुम्ही ह्या का बघितलं नाही, असे दोन प्रकारचे अर्ज आम्ही देतो. आता माझ्या भगिनी माझ्या उजव्या बाजूला उभ्या आहे, यांची तर वेगळाच प्रश्न आहे. यांना सांगितलं, यांना लेखी दिलं की आम्ही तुमचे घर रिकामे करतो, जागा करतो, तुम्हाला आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेतून घरं देऊ, परंतु तुम्ही ते दिले नाही, गेले की ते रवाना करता. परवा त्यांच्या परिसरामध्ये नेते आले रस्त्याच्या उद्घाटनाला, यांनी प्रश्न विचारला, ती गाडीत बसून पळून गेले. तर माझा महानगरपालिका आयुक्तांना हा सवाल आहे की तुम्ही घर पडत असताना नोटीस का दिल्या नाही? माझा त्यांना सवाल आहे की घर पाडल्यानंतर तुम्ही मोबदला का दिला नाही? तुम्हाला लँड ॲक्विजिशन ऍक्ट मान्य नाही का? आणि शेवटचा प्रश्न त्यांना, तुम्ही मुख्यमंत्र्यांना जुमानत नाही, तुम्ही न्यायालयाला जुमानत नाही, तुमच्या आमच्या विनंतीला जुमानत नाही, तर कोणती शक्ती तुमच्या मागे आहे? कृपया त्या शक्तीचं देखील नाव सांगा. तुम्ही करत असाल तर कल्पना नाही, एखादी शक्ती असेल जी शक्ती तुम्हाला सांगते लोकांना कॉन्ट्रॅक्ट द्या, जी शक्ती सांगते शहरामध्ये घरं पडून बिल्डर्सना स्वस्तात टीडीआर द्या, जी शक्ती सांगते मोठ्या प्रोजेक्टसाठी रस्ते मोठे करा, त्या शक्तीचं नाव सांगा आयुक्त साहेब. मला पोलीस प्रशासनाने नोटीस दिली, पोलीस प्रशासनाने आम्हाला आंदोलनात खूप सहकार्य केलं. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की कुठल्याही ठिकाणी पोलीस बंदोबस्त देताना देण्यापूर्वी त्यांना विचारा या नकाशाची रुंदी किती आहे, तुम्ही त्यांना विचारा या लोकांना नोटीस दिली का, तुम्ही त्यांना विचारा या लोकांना मोबदला दिला का, आणि नंतर पोलीस प्रोटेक्शन द्या. आजच्या मला नोटीस मध्ये सांगण्यात आलं की आयुक्तांच्या घरासमोर आंदोलन झाल्यावर त्यांच्या परिवाराला त्रास होईल. ती भगिनी माझी सख्खी बहीण आहे, त्यांची कन्या ही माझी कन्या आहे, त्यांच्या परिवाराला त्रास देण्याचा माझा उद्देश नाही, ते संस्कार माझ्यावर आहे. पण एक प्रश्न मी त्यांना विचारतो, त्या माझ्या आई बहिणी पीठ मळत होत्या, स्वयंपाक करत होत्या संध्याकाळी, तुम्ही यांचे घर पाडलं?
या सकाळी सकाळी स्वयंपाक करत होत्या, तुम्ही यांचा पसारा घरात पडू दिला. यांना सांगितलं की सारखं तुम्ही घर रिकामे केले, आता माझ्यासारखे तुम्ही आमचे घर पाडले. साहेब, मला माझ्या आईला तुम्ही अत्याचार केला, दुःख दिलं, याचा मला थोडाही त्रास होणार नाही का? दोन शब्द तुमच्या विरोधात प्रश्न विचारले. भले तुमची ग्लॅमरस दुनिया असेल, तुम्हाला वाटलं असेल की मैं जो करता वो कायदा, भारतात माझं नाव होईल, फक्त माझ्या घरी झोपडीकडे बघा साहेब, तुम्हाला झोप कशी येते हा प्रश्न माझा आहे. आणि कायद्याच्या चौकटीत न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही. आंदोलनाचा पहिला दिवस आहे, अनेक दिवस हे आंदोलन संभाजीनगरमध्ये सुरू आहे.
विनोद भैया,
7 दिवस.
एक जण बोलत आहे. हा.
100, 200, 500, 500 पोलीस घेऊन माझ्या सुनाला दहशत झाली. माझ्या सून अक्षरशः आठभेट झाली. तुमच्या मुलाबाळाची तुम्हाला एवढी काळजी आहे, आमची काळजी तुम्ही का नाही केली? म्हणजे गरीब त्यांना तुमच्या बाई किडे आहेत का आम्ही? तुम्ही आम्हाला राखण्याचा प्रयत्न का केला एवढा? म्हणजे दडपशाही का केली? सरकार नाही का? कानून कायदे नव्हते का तुम्हाला? 7:30 वाजता आले तुम्ही, 3 वाजता आले. 3 वाजता येऊन तुम्ही आमच्या पूर्ण गल्लीत पसाऱ्या होते. आमच्या मुली, लेकरं, माझे नातू अजून झोपेतून डचकून उठतात. तुमच्या लेकराची तुम्हाला कशी काळजी होती, आता कशी तुमच्या लेकराची काळजी आहे त्याला पण कळू द्या ना. तुम्ही काय दडपशाही केली आमच्या भोवती, कसा प्रयत्न केला आमच्या सुना बाळाभोवती कसा केला? एवढे जेसीबी, एवढे पोलीस लोक, तुमचा मुक्तीद्वारीचा प्रश्न होता, तुम्ही तो करायचा असता.
त्या दिशेला
प्लीज आम्हाला नोटीस द्यायचा असता, आम्ही हरकत नव्हती. तुम्ही म्हणता माझं शहर मला काय दाखवणार आहे, बीबीचा मकबरा मी दाखवणार आहे, मला अजिंठा दाखवायचा आहे, येरूला दाखवायचा आहे. म्हणजे आमच्याकडे पाडून तुम्हाला स्मार्ट सिटी करायची आहे, अवश्य करा.
नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा.
माझं नाव मंदाबाई गांगुर्डे, मी संजय नगरला राहते. तर माझी कळकळीची विनंती आयुक्त साहेबांना.
थोडं शांत, थोडं शांत व्हा तुम्हाला.
अतिक्रमणची कारवाई केली, ठीक आहे. तुम्हाला स्मार्ट सिटी करायची होती, आम्हाला त्याची वॉर्निंग दिली होती, नोटीस आली नाही, आले आणि डायरेक्ट दडपशाही दाखवली. पहिले जेव्हा ते घर आम्ही तिथे बांधलो, डायरेक्ट कोणी तिथे जाऊन बसणार नाहीये. बरं, या सरकारला पाडायचं होतं, अतिक्रमणामध्ये होतं घर, तर मग आम्हाला तिथे बसवलंच का? आम्ही असे नाही फुकट जागा घेतलेली नाहीये सर, ती अतिक्रमणची जागा म्हणून पण नाही, आम्ही पैसे देऊन खरेदी घेऊन आम्ही घेतलेली आहे. तेव्हाचे नियम वेगळे होते, तेव्हा बॉन्डचे घर होते. रजिस्टरी कोणती आहे? औरंगाबाद शहर, संभाजीनगर या शहरात रजिस्टरी कुठे आहे मला सांगा, प्रूफ दाखवा तुम्ही. हा, जर जेव्हा हा नियम होता, हा नियम नंतर लागू झाला. पहिले तर हे काही नियम वगैरे नव्हते. आता तुमचे कायदे बदलले, स्मार्ट सिटी आहे, सगळं काही ठीक आहे. तुम्ही अतिक्रमण करताय, स्मार्ट सिटी करताय, बिलकुल करा. माझं एवढंच म्हणणं आहे. माझ्यावर अशी कंडिशन आलेली आहे का अक्षरशः आमचं स्लॅबाचं घर तोडून मी अक्षरशः भीक मागून खाते.
घरात माझ्या आईला, भावाला आम्ही टेरेसवरती ठेवलेलं आहे, पुरा पसारा टेरेसवर पडलेला आहे. येऊन बघा सर, माझ्याकडे पैसे कमवायची सुद्धा ताकद नाहीये सर. मी माझ्या परिवाराचं पालन पोषण कसं करणार आहे? बाबा नाही माझे, माझे वडील पण एक्सपायर झालेले. तुम्ही सांगा, एवढी कंडिशन खराब झालेली आहे तर पाण्या पावसाच्या दिवस, गणपती उत्सवात सुद्धा आम्ही रोडवरती असं मागून खातोय. कोणामुळे आली ही बारी? तुम्हाला करायचं होतं पहिले आमचं मोबदला द्या, आम्हाला घराच्या बद्दल घर द्या. माझं एवढं म्हणणं आहे.
ताई, नाव सांगा. ताई, नाव सांगा ताई.
माझं नाव कोमल परदेशी.
सर, आम्हाला घर सुद्धा पण किराणा देऊ राहिलं म्हणा. आम्हाला घर सुद्धा पण किराणा देऊ राहिलं. आम्ही पानकापड टाकून पसारा ठेवलेला आहे.
बांधलं होतं. आम्हाला काही कल्पना नव्हती ना तेव्हा का आमचं घर जाणार आहे. आम्ही तिथे घेतलंच नव्हतं. बरं ठीक आहे, अतिक्रमणात होतं. आता तुमचे रस्त्याचे नियम होते तर आम्हाला तिथे बसवायलाच नाही पाहिजे होतं. आम्ही टॅक्स भरला, नळाची पावती दिली, टॅक्स, घरपट्टी, त्याच्यानंतर लाईट बिल दिले, मुंबईवरून घर नंबर सुद्धा आले आमचे. बरं, हे सगळं कायद्याच्या विरोधात होतं, तर तुम्ही आम्हाला तिथं बसवलंच कशाला? आणि ते आम्ही असं फुकटमध्ये नाही, पैसे देऊन खरेदी घेऊन आम्ही बसलो. नंतर तुमचे नियम आले तर त्याला आम्ही काय करणार आहे? नोटीस सुद्धा दिली नाही आम्हाला, काही कळवलं नाही, काय नाही. आणि डायरेक्ट हुकुमशाही. काय आयुक्त सरकार?
काही काळजी करू नका, तुमचा भाऊ म्हणून आपण न्याय करू.
12 पैसे मागता. अरे 12 लाख रुपये तुमच्या मार्केटला कुठे घर घेतील? आणि याच्याकडे सांगतो, आयुक्तांनी आता जागेवर यावं, न्याय द्यावा, नसेल जमेल तर स्पष्ट करावं, दुसरा अधिकारी नेमाला लावा, एक समिती नेमाला लावा, जे अतिक्रमण दिसतात त्यावर कारवाई करतील आणि आम्हाला मोबदला पाहिजे. शांतपणे आता कोणीही गोष्ट नाही देता आपण आयुक्त महोदयांच्या घरी जाऊ आणि त्यांना विचारू, साहेब आम्हाला पैसे कधी देता, साहेब आम्हाला घर कधी देता?
मॅडम जा पुढं. अरे पोलीस अटक करतात तिथं दिसत्या. बाजू बाजू.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
चला चला, ताब्यात घेण्यात आलेलं आहे सर्व.
विनोद भैया तुम आगे बढ़ो, विनोद भैया तुम आगे बढ़ो,
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
विनोद भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विनोद भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
चला चला चला.
विनोद भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विनोद भैया तुम आगे बढ़ो.
की महानगरपालिका आयुक्तांनी आमच्याशी चर्चा करावी, महानगरपालिकाने आमच्याकडनं औपचारिक चर्चा करावी, परंतु तसं घडलेलं नाही. आम्हाला या ठिकाणी अटक करण्यात येत नाही. कायदेशीर कारवाईची काय अडचण नाही आम्हाला. प्रश्न असा आहे की आमचा प्रश्न प्रलंबित आहे आणि मला विश्वास आहे की कायद्याच्या चौकटीत आम्ही न्याय घेऊ. ही दडपशाही, दादागिरी महानगरपालिका आयुक्तांची हे लवकरात लवकर आम्ही मोडीत काढू आणि शहराच्या जनतेला न्याय देऊ. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री
चला मागे चला ताई, मागे चला, हो मागे चला.
मॅडम इकडे.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विनोद भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं विनोद भैया, हम तुम्हारे साथ हैं. विनोद भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
थांबून जाता,
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विनोद भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जेंट्स नका बसू आता, जेंट्स नका बसू, जेंट्स नका बसू, फुल झालं, नको नको नको. तुम्हाला पाहिजे असेल तर तिसऱ्या गाडीत पाठवू. ती गाडी आहे तिसरी. हिच्यात नका बसू. अरे महिला आहे म्हणून नको. जर कोणाला बसायचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.